आणि Chhagn Bhujbal आंची पहिलीच प्रतिक्रिया ही होती की all is well when end is well. त्यामुळे पुन्हा एकदा आपण बघतोय की जिथे जहां नहीं चैना या संदर्भात त्यांनी केलेलं जे वक्तव्य होतं ते पाहता Chhagn Bhujbal हे आता काही वेगळी भूमिका घेणार का अशी चर्चा मधल्या काळात प्रचंड सुरू होती. मात्र आज त्यांनी सगळ्यांचे आभार मानलेले आहेत. शेवट चांगला तर सगळं चांगलं असंही त्यांनी यावेळेला म्हटलंय. सागर कुलकर्णी यांच्याकडे अधिक माहिती घेऊयात. सागर, ऐकलंस काय म्हटलेलं आहे Chhagn Bhujbal यांनी?
हा प्रज्ञा, राजकीय नेत्यांना त्यांच्या सोयीस्कर ज्यावेळेस गणित होतात त्यावेळेस आनंदाच्या उकळ्या फुटतात असं म्हणतात. हेच Chhagn Bhujbal होते की ज्यावेळेस नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्यांचा मंत्रिमंडळातनं पत्ता कट झाला होता त्यावेळेस अतिशय राग त्यांच्या चेहऱ्यातून आणि प्रतिक्रियातून दिसत होता. आज मात्र प्रतिक्रिया वेगळी आली. पण भुजबळांची आत्ताची जी प्रतिक्रिया आहे त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्र्यांचं देवेंद्र फडणवीसांचं नाव त्यांनी सर्वात पहिल्यांदा घेतल्याचं दिसून येतं. याच्यावरूनच स्पष्ट दिसून येतं की नेमकं या संपूर्ण शपथविधी सोहळ्यामध्ये जो करता करविता आहे पडद्यामागचे ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्याच्यानंतर ते एकनाथ शिंदेचं सुद्धा नाव घेत आहेत आणि सगळ्यात शेवटी नाव ते अजित पवारांचं घेत आहेत. यात स्वतःच्या त्यांच्या प्रतिक्रियेतनं स्पष्ट दिसून येतं की अजित पवारांच्या मनाच्या किती इच्छा आहेत नाहीत हे असूनही देखील भुजबळांचा पक्षप्रवेश सॉरी भुजबळांचा मंत्रिमंडळातला जो समावेश आहे तो किती पद्धतीने नाट्यमयरित्या झालेला आहे. अर्थात भुजबळांनी स्वतः सांगितलं की जवळपास 6 ते 7 दिवस आधी ह्या गोष्टी ठरल्या होत्या. जर भुजबळांच्या स्वतः प्रतिक्रियेतनं असे येतात तर स्पष्ट आहे की गेल्या काही दिवसापासून या संदर्भातल्या घडामोडी घडत आहेत आणि स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात निर्णय घेतलेला आणि आज त्याच्यानुसार शपथविधी सोहळा होतोय. मी काही वेळापूर्वी सांगत होतो की आत्ता ज्या ही तयारी आपण इथे पाहत आहात राजभवनच्या इथले, ते हे दृश्य स्पष्ट बोलकी दिसून येत आहेत की पुढच्या काही वेळातच म्हणजे जवळपास एक अर्धा तासातच भुजबळ संपूर्ण कुटुंबासह इथे पोहोचत आहेत. भुजबळांच्या समर्थक आणि इतर असे सर्वसाधारण इतर महत्त्वाचे VVIP लोक 50 लोकांना राजभवनमध्ये प्रवेश दिला जाईल असं सांगितलं गेलेलं आहे. मुख्य सचिव तसंच काही महत्त्वाचे सचिव यासह इतर काही महत्त्वाचे लोक इथे पोहोचतील आणि त्यानंतरनं जे या संदर्भात शपथविधी सोहळा बरोबर 10 वाजता सुरू होईल. अवघ्या 8 ते 10 मिनिटाचा सोहळा आहे. राजभवनकडनं आत्ता जी माहिती देण्यात आलेली आहे त्यानुसार फक्त Chhagn Bhujbal यांचा शपथविधी सोहळा आहे असं सांगण्यात आलेलं आहे. इतर राजकीय गॉसिप जे आहेत ते फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होते. विशेषतः रोहित पवार आणि जयंत पाटील यांची सुद्धा शपथविधी अचानक होईल अशी एक खूप राजकीय वर्तुळात जोरदार रात्रीपासून चर्चा सुरू झाली, कारण की भुजबळांचं ज्या शपथविधी सोहळ्याचं नाव समोर आलं आणि विशेष म्हणजे यापूर्वी काय या संदर्भात जयंत पाटील यांच्या कार्यालयाला विचारलं असता जयंत पाटील हे इस्लामपूरला असल्याचा दावा त्यांच्या कार्यालयाकडनं केला जातोय, सांगितलं जात आहे. दुसरीकडे रोहित पवार हे मुंबईत आहेत, पण रोहित पवार यांच्याकडनं सुद्धा स्पष्ट सांगण्यात आलेले आहे की तुर्तास आमच्यात कोणीही शपथ घेणार नाही. या जवळपास भुजबळांच्या आजच्या शपथविधीच्या सोहळ्यावरनं स्पष्ट होतं की तुर्तास राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित आहे आणि धनंजय मुंडे यांचा पुढच्या काही वर्ष तरी कमबॅक मंत्रिमंडळामध्ये होण्याची शक्यता कमी आहे. ओबीसी चेहरा म्हणून ज्यावेळेस धनंजय मुंडे यांना संधी दिली गेली होती, भुजबळांचा पत्ता कट झाला होता, पण कालांतराने बीडमधलं प्रकरण आणि या सगळ्या घडामोडीनंतर मुंडेंना मंत्रिमंडळातनं बाहेर जावं लागलं आणि मग अर्थात त्याची योग्य संधी भुजबळांना मिळाली. भुजबळ यांना स्वतःला राज्यसभेला जायचं होतं असं वारंवार ते सांगत होते. अजित पवारांवर नाराजी त्यांची जगजाहीर जाहीर करत होते. अशा परिस्थितीमध्ये तुर्तास तरी भुजबळांचा शपथविधी होणं हे स्पष्ट झालेलं आहे. आता चर्चा जी सुरू आहे ती नेमकी पुढे काय होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये रोहित पवार, जयंत पाटील यांच्या ज्या चर्चा सुरू होत्या त्या चर्चाच राहणार आहेत का, की अजून काही पुढे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही घडतंय का? पण तुर्तास राजभवन इथल्या ज्या घडामोडी जे दिसत आहेत त्याच्यावरनं आपण पाहत आहात की मोठ्या प्रमाणामध्ये तयारी जी आहे ती सुरू झाल्याचं दिसून येतं. इथे काही भुजबळ समर्थक सुद्धा आहेत की ज्यांना माझे सहकारी अरविंद यांना मी सांगेन की कॅमेरा काढून इकडे या, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. काही लोक आवर्जून इथे आहेत, ते त्यांच्याशी संवाद केला जाईल. काही समर्थक भुजबळ साहेबांचे आलेले दिसून येतात. नाही ना, काही घेतो इथे साहेब. अरविंद, भुजबळ समर्थक तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय असं भावना काय आहेत?
मी ईशान्य मुंबई जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे. माझे तालुकाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष आहेत. भुजबळ साहेबांची महाराष्ट्रामध्ये जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्यावरती थोडासा अन्याय झाल्यासारखा वाटला होता, परंतु आज तो दूर झाल्यासारखा सर्व कार्यकर्त्यांना वाटतोय आणि खरोखरच महाराष्ट्रामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. ज्या नेत्याने पक्ष वाढवला आणि आज त्यांना मंत्रिपदाची संधी मिळत आहे, खरोखरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये OBCच्या लोकांमध्ये चांगल्या प्रकारचं आनंदाचं वातावरण आहे आणि आम्ही त्यासाठी सर्व मुंबईमधून माझे जिल्हाध्यक्ष अजय विचारेजी, सर्व तालुका अध्यक्ष आम्ही या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. खरोखरच महाराष्ट्रामध्ये एक आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे.
भुजबळ साहेबांना ज्या पद्धतीने पत्ता त्यांचा कट केला होता स्पष्ट सांगितलं म्हटलं तर, पण आता परत एकदा त्यांचा कमबॅक झालेला आहे. धनंजय मुंडेंच्या ऐवजी त्यांना पुनर्वसन केलं असं म्हटलं जातं, पण या प्रक्रियेला सुद्धा वेळ लागला. स्वतः भुजबळ साहेब वारंवार या संदर्भात बोलत होते. कार्यकर्ते म्हणून तुम्हाला काय वाटतं?
देर आहे दुरुस्त आहे. आज पूर्ण महाराष्ट्रभर एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि झालं आता त्याच्यापेक्षा आपण याच्या पुढचं जी वाटचाल आहे ती आणखीन जोमाने कामं करू.
बरोबर आहे.
वेगवेगळे जे समर्थक आहेत भुजबळांचे त्यांच्या प्रतिक्रिया जर ऐकल्या तर स्पष्ट म्हणतायत भुजबळांना वर अन्याय झाला होता, पण देर आहे दुरुस्त आहे. एकूणच पाहिलं तर भुजबळांच्या संदर्भातल्या शपथविधी सोहळ्याची तयारी इथे जोरदार सुरू आहे. VVIP लोकांचं आगमन काही वेळात होईल, पण त्यांच्या कार्यकर्त्यांची आज इच्छा पूर्ण होताना दिसून येते. प्रज्ञा,
नक्कीच नक्कीच सागर. आणि Chhagn Bhujbal यांनी खास थांबून प्रतिक्रिया दिलेली होती सर्व माध्यमांना. नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली होती शपथविधीला जाण्यापूर्वी तीही पाहूयात.
आज ही भावना आहे, all is well where the end is well. शेवट ज्याचा शेवट चांगला ते सगळं चांगलं. मी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे, अजित दादा, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल साहेब यांचे आभार मानतो. मी पंतप्रधान मोदी साहेब आणि अमित शाह साहेब यांचे आभार मानतो. मी माझ्या लासलगाव येवला मतदारसंघातील मतदारांचे आभार मानतो. मी माझ्या समता परिषदेतील सर्व कार्यकर्त्यांचे, नेत्यांचे आभार मानतो आणि जे जे माझ्याबरोबर ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं त्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
आणि अधिक माहिती आपल्याला देत आहेत सागर कुलकर्णी. सागर, आपण ऐकलं प्रतिक्रिया जी होती ती अतिशय बोलकी होती, मात्र त्यात महत्त्वाची मेख ही आहे की Chhagn Bhujbal यांचा आतापर्यंतचा राहिलेला प्रवास हा सुद्धा अतिशय वेगळा आणि उल्लेखनीय अशा स्वरूपाचा आहे आणि सध्याच्या विधिमंडळातले ज्येष्ठ नेते अशी सुद्धा त्यांची ओळख आहे. त्यांच्याबद्दल थोडं सांगाल.
वास्तविकतेत भुजबळांचा जो प्रवास आहे, राजकीय प्रवास, तो फार महत्त्वाचा एक मानावा लागेल. शिवसेनेतून नगरसेवक, मुंबईतून सुरुवात केलेला हा प्रवास राज्याचे सगळ्यात महत्त्वाचं एक पद मानलं जातं ते म्हणजे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री इथपर्यंतचा आहे. विशेष म्हणजे भुजबळांनी अनेक टक्के टोणपे सहन केलेले आहेत. राजकीय चढ उतार जो आहे तो त्यांच्या आयुष्यात प्रचंड मोठा आहे असं म्हणावं लागेल. एकेकाळी प्रचंड उंचीवर असणारा हा नेता मध्यंतरी तेलगीच्या सारख्या प्रकरणावरनं आरोप झाले आणि त्यानंतर त्यांना गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. त्या कालांतराने राजकीय संन्यासानंतर परत भुजबळांचं पुनर्वसन झालं. सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून ते कार्यान्वित झाले. राष्ट्रवादी काँग्रेस एकेकाळचे ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस ते महत्त्वाच्या भूमिकेत होते. शरद पवारांबरोबर त्यांनी राज्यात सर्वत्र सभा घेतल्या होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं कालांतराने सत्ता सरकार आलं होतं. वेगवेगळे मंत्रिपदानंतर ज्यावेळेस आपण सांगत होतो की भुजबळांवर तेलगींचं संबंधित आरोप केले गेले, त्यानंतर भुजबळांना राजीनामा द्यावा लागला होता. कालांतराने त्यांचं सार्वजनिक बांधकाम, पर्यटन खातं अशा ठिकाणी पुनर्वसन सुद्धा केलं गेलं होतं. या दरम्यानच्या कालावधीमध्ये भुजबळ हे कालांतराने परत एकदा महाविकास आघाडी सरकार आल्यावर मंत्री झाले होते. त्यांच्याकडे त्यांच्या क्षमतेच्या तुलनेने किंवा त्यांच्या ताकदीच्या तुलनेने, त्यांच्या राजकीय अनुभवाच्या तुलनेने तसं दुय्यम खातं देण्यात आलं, अन्न व धान्य पुरवठा विभाग. आणि यानंतरच भुजबळांची थोडीफार खदखद जी आहे ती जगजाहीर सुरू झाली होती. गेल्या काही दिवसांमध्ये भुजबळांचा जो राजकीय अंतर्गत जो संघर्ष होता तो थेट अजित पवारांच्याच विरुद्ध होता. यापूर्वी ज्यावेळेस ते शरद पवारांच्या छत्रछायेखाली होते त्यावेळेस देखील त्यांनी अजित पवारांच्या विरोधात वेगवेगळ्या ठोस भूमिका घेतल्या होत्या. पण त्यावेळेस शरद पवारांची छत्रछाया असल्यामुळे भुजबळांना कायम कव्हरअप केलं गेलं होतं. कालांतराने अजित पवारांच्याच नेतृत्वात भुजबळांनी शरद पवारांना साथ सोडत घड्याळ हातात घेतलं, अजित पवारांबरोबर शपथविधी सोहळ्यात सहभागी झाले. पण 2024च्या निवडणुकीच्या नंतरनं जे दरम्यानच्या कालावधीमध्ये जरांगे फॅक्टर हा महाराष्ट्राच्या राजकारणात फार मोठा झाला होता. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला सगळ्यात मोठं यश जे मानलं जातं ते जरांगे फॅक्टरमुळे मानलं जात होतं. अशा परिस्थितीमध्ये 2024च्या विधानसभा म्हणजे लोकसभेनंतर अवघ्या 6 महिन्याच्या आत महाराष्ट्रात विधानसभा होत होत्या आणि महाराष्ट्रामध्ये परत एकदा महायुती सरकार राहील का इथपर्यंत वातावरण निर्मिती झाली होती. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना सत्तेत आपण सहभागी झालोच असं वातावरण होतं. अशा परिस्थितीमध्ये Chhagn Bhujbal यांसारख्या नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये ओबीसी फॅक्टर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या सभा घेतल्या. जरांगेंच्या विरोधात अ की ब बोलण्याची ही ताकद कुठल्याही राजकीय नेत्यांमध्ये नव्हती. त्यावेळेस भुजबळांनी ओबीसी समाजासाठी थेट समर्थन भूमिका घेत जरांगेंच्या विरोधातली भूमिका मांडत राहिले आणि ओबीसीचं समर्थन करत राहिले. ओबीसीच्या कोट्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत आरक्षण दिलं जाणार नाही असं म्हणत ओबीसीचे वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे घेतले गेले आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि भुजबळ हे एक आहेत असा वारंवार आरोप जरांगेंकडनं केला जात होता. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत ज्या अभूतपूर्व पद्धतीने महायुतीला यश मिळालं, या यशामध्ये ओबीसी वोट बँक हा फार एक महत्त्वाचा भाग मानला गेला आणि या ओबीसी वोट बँकला एकजूट करण्याचं काम Chhagn Bhujbal यांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये झालं होतं. अर्थात ज्यावेळेस इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीचं मतं मिळाल्यानंतरनं ज्यावेळेस सरकार स्थापन होईल त्यावेळेस भुजबळांना अपेक्षा होती की महाराष्ट्रामध्ये एक चांगलं सरकार ज्यावेळेस मजबूत येते, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सरकार ज्यावेळेस येतं त्यावेळेस भुजबळांना चांगलं मंत्रिपदाची अपेक्षा होती. पण अशाच कालावधीमध्ये नागपूरच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये भुजबळांचा पत्ता कट होतो आणि भुजबळांचं नैराश्य हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं. कालांतराने भुजबळांना राज्यसभेची अपेक्षा होती हे ते जाहीर बोलतायत, पण याबाबत अजित पवार कोणतीच भूमिका घेत नव्हते आणि भुजबळांचं दिवसेंदिवस त्यांच्या पार्टीमधून विभक्त होणं, पार्टीच्या कार्यक्रमापासून ते दूर राहणं इथपर्यंत त्यांची नाराजी उघड होत होती. अनेक ठिकाणी जगजाहीर पद्धतीने अजित पवारांच्या कार्यपद्धतीवर भुजबळ नाराज होऊन बोलले होते. अशा सगळ्या कालावधीमध्ये आता भुजबळांना परत एकदा मोठं राजकीय पुनर्वसन होणं हे फार मोठी गोष्ट मानावी लागणार आहे. एका नेत्याच्या आयुष्यात म्हणजे आपणास माहीत आहे की भुजबळांनी एकेकाळी बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधामध्ये जी भूमिका मांडली होती त्यामुळे भुजबळ प्रचंड चर्चेत आले होते.
खरंय.
बाळासाहेब ठाकरेंच्या विषयी भाष्यसुद्धा करणं त्यावेळेसच्या परिस्थितीत फार कठीण होतं, पण भुजबळांनी बाळासाहेब ठाकरेंना एक दिवस का होईना पण अटक करण्याचं धाडस दाखवलं होतं. हेही फार मोठा चर्चेचा विषय झाला होता. तिथपासून असणारा भुजबळांचा प्रवेश ते ईडीच्या चौकशीमध्ये जेलमध्ये जाणं आणि कालांतराने परत कमबॅक करणं, महाराष्ट्र सदन घोटाळ्यासंदर्भात आरोप होणं आणि परत मोठ्या पदावर येऊन राजकीय मोठा संघर्ष करून ओबीसीचा चेहरा म्हणून नेतृत्व मिळवणं, अशा वेगवेगळे चढ उतार भुजबळांच्या आयुष्यामध्ये त्यांनी पाहिलेले आहेत, अनुभवलेले आहेत. यामुळे कायम भुजबळांची ज्यावेळेस खाजगीत बोललं जातं त्यावेळेस ते सांगतात की माझ्या आयुष्यामधल्या अनेक गोष्टी जितक्या मी उंचीवर गेलेलो आहे तितक्याच त्यापासून अनेक वेळा आरोप प्रत्यारोपांमुळे माझ्यावर टीका झाल्यामुळे आणि वेगवेगळ्या ठिकाणी माझं खच्चीकरण झाल्यामुळे मी त्यापासून तितकाच राजकीय बॅकफुटलाही गेलेलो आहे.
नक्की
अशा व्यक्तीला आज परत एकदा कमबॅक होणं ही फार मोठी गोष्ट मानावी लागणार आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये प्रज्ञा एक गोष्ट समजून घ्यायला हवी की आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत.
नक्कीच
अशा कालावधीमध्ये भुजबळांना एक ओबीसी मतदारांना थेट ताकद देणारा चेहरा जो आहे तो थेट त्याला मिनिस्टर करणं यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फार मोठा एक रोल मानला जातोय.
खरंय,
कारण की ओबीसी फॅक्टर हा पुढच्या कालावधीमध्ये परत एकदा महायुतीसाठी विशेषतः भाजप भलेही भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असले तरीही भुजबळांची जी सोयीस्कर भूमिका भाजपाच्या अधिक कौल बाजूने असते ती कुठे ना कुठेतरी फडणवीसांना सुद्धा कायम ठेवायची आहे.
अगदी बरोबर,
त्यामुळेच या सगळ्या घडामोडी घडल्या आहेत असंही म्हटलं जातं.
नक्कीच.